नमस्कार. आम्ही राष्ट्रीय मतदार दिनी एक अनोखं आंदोलन वर्धेत केलं आहे. गांधीजींनी 1940ले वैयक्तिक सत्याग्रह केला होता. तसंच आम्ही पत्राच्या माध्यमातून आमच्या देशातील लोकशाही जिवंत राहावी आणि निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व्हावी याच्यासाठी लोकांचा विश्वास हे निवडणूक प्रक्रियेवरच राहिला नाही. कारण लोक म्हणते कोणाची बटन दाबते तर कोणालाही चाललं जाते म्हणते आणि त्यायलेच जाते म्हणते. मले का म्हणायचं आहे, मशीन खराब होते मान्य आहे, पण बटन दाबल्यावर त्यायलेच कसं जाते? एखाद्या वेळेस हत्तीले जायले पाहिजे, एखाद्या वेळेस ठीक आहे झाडूले जायले पाहिजे. तर अलग अलग ठीक आहे, अलग अलग ठिकाणी असे निवडणूक आल्या का बातम्या येते का BJPच्या कार्यकर्त्याच्या इथं एवढ्या EVM मशीना सापडल्या. आता मी व्हिडिओ घेतला, त्याच्यात सगळे दाखवलं आहे. त्याच्यानंतर म्हणते ममता बॅनर्जी 12,000 मतानं विजयी, 10 मिनिटात म्हणते ममता बॅनर्जी विधानसभेत हारल्या. ठीक आहे, राहुल गांधी 2.75 लाख मतानं समोर होता 2019ले, लगेच म्हणते 15 मिनिटात का राहुल गांधी फक्त 25,000 पुढं. असं कसं का होऊ शकते अचानक एवढे बदल? तर म्हणून आमचं म्हणणं आहे का या Japan, America, Russia, Italy, France, Germany अशा नावाजलेल्या देश आहेत, जे त्या तंत्रज्ञानानं पुढारलेले देश आहेत, तेही आपल्या देशात बॅलेट पेपरवर मतदान घेते. मग तुम्ही आमच्यावर EVM का बरं लादत आहे? आम्ही या देशाचे नागरिक आहे, आम्ही मतदार आहे, आम्ही मालक आहे, तुम्ही नोकर आहे. आमच्या मताचा आदर ठेवा आणि येणाऱ्या निवडणुका सगळ्या बॅलेट पेपरवर घ्या. एक दिवस फक्त रिझल्ट लेट लागन, बाकी काही होणार नाही. पण आमचं मत आम्ही कोणाला दिलं हे आमच्या डोळ्यासमोर दिसते. ते बटन दाबल्यावर कोणाला जाते हे आम्हाला काही कळत नाही. आम्ही ठीक आहे साधारण लोक आहे, या देशाचे नागरिक आहे. आमचा प्रक्रियेवर, निवडणूक प्रक्रियेवर विश्वास कायम राहिला पाहिजे. आम्ही नाही तर मग वोटिंग पर्सेंटेज कमी होऊन जाईल आणि लोक मतदानालाच जाणार नाही आणि जे सत्तेत आहे ते माजून टर्र होऊन जाईल. जर तुम्हाला असं वाटते का अबकी बार 400 पार, तुमच्या 400 सीटा येते, एवढं ठासून कसं सांगू शकता तुम्ही, नाही का? आणि इकडं इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं राम मंदिराचं उद्घाटन झालं नाही तर लगेच दुसऱ्या दिवशी इलेक्शनची तारीख डिक्लेअर केली. म्हणजे तुम्ही राम मंदिराच्या उद्घाटनाचीच वाट पाहत होते का? का लगेच झाल्याबरोबर दुसऱ्या दिवशी तुम्ही तारीख डिक्लेअर केली? त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टानं इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे जे आयुक्त आहेत तीन, याची निवड पद्धतीत बदल करायला सांगितले. याची एक कमिटी राहील, त्याच्यात चीफ जस्टिस राहील, सुप्रीम कोर्टाचा विरोधी पक्ष नेता राहील, पंतप्रधान राहील. यायले कायदा करायला सांगितलं, यायनं कायदा केला आणि त्याच्या सुप्रीम कोर्टाचा चीफ जस्टिसच गायब केला. म्हणजे सरळ सरळ इंटरफिअर चालू आहे, ठीक आहे, निवडणूक प्रक्रियेत. म्हणून निवडणूक प्रक्रिया पारदर्शक झाली पाहिजे. म्हणून आम्ही वर्धेत या राष्ट्रीय मतदार दिनी लोकशाही बचाव अभियानाअंतर्गत एक अनोखं आंदोलन चालू केलं. वर्धेत 3 ठिकाणी आम्ही पत्राद्वारे, हे पहा, हे लोकांची गर्दी पहा, ठीक आहे, हे लोक ठीक आहे, नाव लिहून देत आहे. ठीक आहे, हे पत्र लिहिलं आहे सुप्रीम कोर्टाचे. ठीक आहे, हे पत्र लिहिलं आहे. या पत्रात सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश, ठीक आहे, चीफ इलेक्शन कमिशन यांना इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये आणि त्याच्यानंतर मराठीमध्ये असे तिन्ही लँग्वेजमध्ये लिहिले आहे. आणि हे असे पुढे, ठीक आहे, पत्रावर नाव गाव लिहून त्याच्यावर मेसेज लिहिला आहे इथं. ठीक आहे, पत्रही आम्ही, ठीक आहे, पत्रावर क्या मॅटर आहे तो यूट्यूब फेसबुकच्या माध्यमातून टाकला, लोक वाचत आहे आणि नाव लिहून राहिले आणि नाव लिहून ते, ठीक आहे, टाकत आहे. टोटल 10,000 पत्र लिहिले. आम्हाला नुपर गेले सकाळचं 10,000 पत्र. आम्ही पुन्हा पोस्टात गेलो, पोस्टातून पत्र आणले, पोस्टातही काही पत्र उपलब्ध नव्हते आणि मग ते पुन्हा लिहिले क्लासवर. तर प्रचंड प्रतिसाद आम्हाला या आंदोलनातून लोकांचा भेटला. ह्या चौक पहा, ठीक आहे, मोठा चौक आहे बसस्टँडवरचा बजाज चौक आमच्या वर्धेच्या. आणि या पूर्ण चौकात, ठीक आहे, लोकांची प्रचंड गर्दी आहे. ठीक आहे, लोक स्वतःहून येऊन राहिले आणि लोक आपल्या प्रतिक्रिया सुद्धा व्यक्त करून राहिले का आमचा या निवडणूक प्रक्रियेवर विश्वास नाही, आमचा EVMवर विश्वास नाही, आम्हाला बॅलेट पेपर पाहिजे. तर म्हणून शेलुले आंदोलन आहे बसस्टँड चौकात, वर्धेले बसस्टँड चौक, त्याच्यानंतर आर्वी नाका आणि कलेक्टर ऑफिसच्या समोर असं 4 ठिकाणी आम्ही आंदोलन घेतलं. उद्या गणतंत्र दिन आहे, प्रजासत्ताक दिन आहे या देशाचा. आम्ही 75व्या गणतंत्र दिनाच्या, ठीक आहे, वर्षात पदार्पण करणार आहे आणि आमच्या देशातली लोकशाही जिवंत राहिली पाहिजे म्हणून हे आमच्या क्लासच्या वतीनं एवढं मोठं आंदोलन घेतलं. आणि हे आंदोलनासाठी विद्यार्थ्यांचा खूप मोठा सहभाग आहे याच्यात, कारण विद्यार्थ्यांनी अथक 10 दिवस झाले हे पत्र लिहून राहिले. आणि जे ठीक आहे, त्याच्यानंतर सोबत, ठीक आहे, ते पत्र दाखव, लेटर लेटर लेटर, हां, हे एक लेटर आहे. हे लेटर आम्ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, केंद्रीय सर्वोच्च न्यायालय सरन्यायाधीश, PMO office, Maharashtra निवडणूक आयोग यायला पाठवणार आहे कलेक्टर मार्फत. याच्यात लिहिलं आहे का हे गावागावातून लोक याच्यावर सह्या करण गावातले. आणि इथं लिहिलं आहे का आमच्या गावातल्या, ठीक आहे, मतदान केंद्रावर तुम्ही येणाऱ्या निवडणुकासाठी बॅलेट पेपर आणा, आम्ही EVMवर मतदान करू नये. जर तुम्ही जबरदस्तीनं EVM आणली आणि तिथं गोंधळ झाला त्याले, ठीक आहे, शासन जबाबदार राहील, आम्ही जबाबदार राहणार नाही. आम्ही पहिलेच कलेक्टरला इंटिमेट करत आहे का आमच्या गावात तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान घ्या. जर तुम्ही जबरदस्ती केली आमच्यावर आणि उद्या लोकांना काही कमी जास्त केलं आणि एखाद्यानं फोडफाड केली EVM machine, याला जबाबदार शासन राहील. आम्ही या देशाचे नागरिक आणि या देशाचे मालक म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती करत आहे. विनंती विनंतीसारखी घ्या, ठीक आहे, नाही तर मग आम्हाला, ठीक आहे, दुसऱ्याही पद्धती वापरता येते. आम्ही या देशाचे नागरिक आहे, आम्हाला डोकसे थोडेसे जास्त चालते, तर आम्ही आमच्या पद्धतीने त्याचा वापर करू. म्हणून शासनाले विनंती करतो की येणाऱ्या निवडणुका सर्व बॅलेट पेपरवर घ्याव्या आणि या लोकांच्या मताचा आदर ठेवावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथे सही मारली.